Audio Jungle.
ते लय महत्वाचं आहे. हां, हॅलो.
अन्नछत्रामध्ये जे डॉक्टर उपलब्ध असतील त्या डॉक्टरांना विनंती आहे की आपण आपल्या केबिनमध्ये जायचंय.
मावळ तालुक्यामध्ये महाआरोग्य शिबिर संपन्न होत असताना आजचा तिसरा दिवस संपूर्ण ग्रामीण भाग पहिल्या आठ दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी बोलवलेला आहे. विभाग वाईज किंवा गाव निहाय अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला उपचाराकरता व्यवस्था केलेली आहे. वेगवेगळे उपचार घेत असताना शारीरिक तपासण्या देखील होत आहेत. डोळ्याची तपासणी होते, त्यामध्ये काहींना चष्मे देखील देण्याचं काम केलं जाते. मोतीबिंदू जर डिटेक्ट झाला तर त्याचं देखील ऑपरेशन करून ते देखील ऑपरेट करण्याचं काम संबंधित विभागातील डॉक्टर करतायत. हाडांच्या बाबत देखील काही तक्रारी असतील, काही आजार असतील तर त्याचे देखील पुढील उपचार घेण्याकरता आम्ही इतर ठिकाणी देखील पेशंटला पाठवण्याची व्यवस्था करतोय. काहींना मणक्याचे आजार आहेत, काहींना हाडांचे आजार आहेत, काहींना हृदयाचे देखील काही विकार किंवा त्रास होत आहेत, बीपी, ब्लड, जे काही त्रास किंवा ज्या काही अडचणी आहेत त्यावरती निदान करण्याचा आम्ही या शिबिराच्या माध्यमातून प्रयत्न करतोय.
अनेक लोक जे अपंग आहेत ते येऊ शकत नाही, त्यांच्यासाठी काय सुविधा करणार आहोत आपण?
नाही, अपंग असू द्या किंवा कोणी अजून कुटुंबामध्ये कोणी व्यक्ती नाहीये अशा व्यक्तीला सुद्धा बसने आणण्याची व्यवस्था केली आहे. जे वयस्कर मंडळी आहेत ते बसमध्ये येत आहेत, जे तरुण आहेत ते वेगवेगळ्या गाड्यांमधून देखील येत आहेत. जाण्या येण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आल्यावरती जर कुणाला दोन घास खायचे असतील तर त्याची देखील व्यवस्था केली आहे. त्यामुळे उपचार घ्यायला जर आम्हाला म्हणाले तुम्ही घरी जाऊन उपचार करा तर ते होणार नाही. इथं या आणण्याची, खाण्याची, जाण्याची व्यवस्था असल्यामुळे त्यांना इथं द्यावं लागेल.
तीन दिवस झालेले आहेत, किती लोकांनी आतापर्यंत लाभ घेतलाय, काय एक टेंटेटिव्ह आकडा?
दररोज दररोज संख्या वाढते. पहिल्या दिवशी बावीसशे तेवीसशे नागरिकांनी तपासणी केली. काल अठ्ठावीसशे एकोणतीसशे होते. आज अधिकची गर्दी साधारणतः चार हजार पर्यंत आजची लोकसंख्या होईल. परंतु गर्दी करण्यापेक्षा आम्हाला इथं आलेल्या व्यक्तीला उपचार कसा मिळेल किंवा व्यवस्था कशी होईल हे महत्वाचं आहे. परंतु साधारणतः दहा दिवसाच्या या कॅम्पमध्ये पन्नास ते साठ हजार लोक या ठिकाणी तपासणी करून जातील.